नमस्कार, Swati's Recipiesमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज बनवणार आहे मी तीळ शेंगदाणा सुकडी. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एक पॅन तापत ठेवलाय, त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालून घ्यायचेत. शेंगदाणे मध्यम मोठ्या आचेवर भाजून घ्यायचेत आणि एका भांड्यात थंड होण्यास काढू द्यायचेत. आता त्याच पॅनमध्ये एक वाटी तीळ घालून घ्यायचेत. तीळ हलकेसे गरम झाले की त्याला हलवायला सुरुवात करायची. एक ते दोन मिनिटांनंतर तीळ तडतडायला सुरुवात होते. तीळ जास्त भाजू द्यायचे नाहीत, जास्त भाजले की ते कडवट होतात. आता गॅस मोठा केलाय. तीळ तडतडायला जास्त सुरुवात झाली आणि त्यामधून खमंग वास यायला सुरुवात झाली. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका भांड्यामध्ये थंड होण्यास काढून ठेवू द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये त्याचा बारीक कूट करून घ्यायचा आहे आणि एका भांड्यामध्ये त्याचा मी कूट काढून घेते. त्यानंतर मी शेंगदाण्याची सगळे साल काढून घेतलेत. मिक्सरमध्ये घालून त्याचाही बारीक कूट करून घ्यायचा आहे. शेंगदाणा आणि तिळाचा कूट मी सर्व दोन्ही एकत्र करून घेते. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी सुंठ घालून घ्यायची आहे, थोडीशी इलायची घालून घ्यायची आणि सर्व एकत्र करायचे. सुंठ आणि इलायचीला चांगला सुगंध असतो. त्यानंतर एक भांडं घ्यायचे, त्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतले. सर्व बाजूने हाताने मी सगळं पसरून तूप लावून घेतले. त्यामध्ये तुम्ही ब्रशनेही तूप लावून घेऊ शकता. सर्व एकसारखं तूप लावून घेतलंय. त्यानंतर एक भांडं घेतलंय, त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचंय. तूप वितळू द्यायचंय. तूप कडकडीत तापू दिल्यानंतर त्यामध्ये एक चमचा खसखस घालून घ्यायची. खसखस चांगली खरपूस खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची. त्याला हलकासा सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन वाट्या गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ मी हा कापून घेतला आहे. तुम्ही कापून किंवा किसून दोन्ही घेऊ शकता, कारण कापून किसून घेतला तो लवकर वितळतो. आता त्यानंतर याला थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली. त्यामध्ये तिळाचा आणि शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता, याचा आता थोडं थोडं घट्ट व्हायला सुरुवात झाली. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे.
त्यानंतर त्यामध्ये खोबऱ्याचा किस घालून घेतला आहे. हे सर्व घट्ट होऊन एकजीव गोळा व्हायला सुरुवात होते. आता हे सर्व एकत्र झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपण जिथं तूप लावलं होतं त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे सर्व आपलं आता गरम गरम मिश्रण आहे. आता हे चांगलं थापून घ्यायचं आहे आणि त्याला पाहिजे तो आकार द्यायचा आहे. हे सर्व गरम गरम थापलं की सगळं चांगलं एकजीव असा तयार गोळा तयार होतो. त्याला मी असा चौकोनी आकार देऊन घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता काही काप असतील तर ते मध्ये घालून घ्यायचे. तुमच्याकडे नसतील तर काही हरकत नाही. हे सर्व घालून घ्यायचेत आणि जे असं पसरट भांडं किंवा असेल त्यामध्ये त्यांनी दाबून घ्यायचेत. त्यावर त्यामध्ये मी सर्व लावून घेतलेत आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी थंड व्हायला ठेवू दिले. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने मधोमध काप करून घेते, कारण आपल्याला एकसारखे असा वड्या पाडून घ्यायच्यात. मी अशा मोठमोठ्याच अशा वड्या कापून घेणार आहे. त्यानंतर आपल्या ह्या तीळ गुळाची सुकडी आपली तयार झाली. ती अशी अलगद अशी निघून आली. चांगली वड्या अशा छान अशा अशा अलगद अशा निघतायत. त्यानंतर एक एक करून सर्व वड्या काढून घ्यायच्यात. त्यानंतर एका भांड्यामध्ये सर्व करून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकता की त्या सुंदर आणि सुबक दिसतायत. चला तर आपल्या तीळ शेंगदाणा सुकडीच्या चांगल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर तीळ गूळ शेंगदाण्याची सुकडीची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक नक्की करा आणि त्याला काजू बदाम पिस्ताने सजवून घ्यायचं आहे.